आणि आमच्या सहकारी पक्षांनी देखील त्याला सहमती दर्शवलेली आहे आणि केवळ सहमती दर्शवली अशातला भाग नाही आणि काँग्रेस काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना म्हणून आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो चार चार वेळा भेटलो काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून गौंग्रे विरोधी पक्षांना पद्धती अर्थमंत्री महोदयांना भेटतो भेटता जाहीर केलेला नाही म्हणून विरोधी पक्षांना पद्धतीने भेटतो असं आहे की अडचण जी काय सातत्यानं सांगितली जात होती की एकूण सदस्य संख्येच्या दहा टक्के ज्या पक्षाची सदस्य संख्या असेल त्या पक्षाला विरोधी पक्षनेतेपद दिलं जातं असं जे सांगितलं जात होत ते खरं नाही हे आम्ही नियमान दे कायद्यानं सिद्ध करून दाखवलं त्याचबरोबर विधिमंडळाकडून म्हणजे विधान विधिमंडळ सचिवांकडून म्हणजेच विधानसभा अध्यक्षांकडूनच एक प्रकारे त्या पत्राचं उत्तर देखील आम्ही घेतलेलं आहे की दहा टक्के सदस्य संख्येची कायद्यामध्ये आणि नियमामध्ये कुठेही मागणी नाही तरतूद नाही अट नाही आणि घटनेमध्ये सुद्धा विरोधी पक्षनेता हा ज्या पक्षाची सदस्य संख्या जास्त असेल त्या पक्षाचा निवडावा ही घटनेमध्ये तरतूद आहे त्यामुळं आपण जे अडचण सांगता अशी कुठलीही कायदेशीर अडचण कुठलीही तांत्रिक अडचण शिल्लक राहिलेली नाही त्यामुळं हा निर्णय सरकार आणि अध्यक्षांनी अध्यक्षांच्याकडे जरी बोट दाखवलं गेलं तरी शेवटी अशा विषयांमध्ये सरकारनं पुढाकार घ्यावा लागतो आणि अध्यक्षांनी सुद्धा तो पुढाकार घेण्याकरता सरकारला पाडावा लागतो आणि दोघांची जबाबदारी आहे त्यांनी जरी अध्यक्षांच्याकडे बोट दाखवलं हो सरकारनं आणि अध्यक्षांनी सरकारच्याकडे बोट दाखवलं हो तरी आम्ही काय अज्ञानी नाही आम्ही काय अनभिज्ञ नाही ही दोघांची जबाबदारी मी मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतो त्यांनी असं कायम माझ्याकडे लक्ष ठेवावं चांगल्या बाबतीत मी म्हणतोय लक्ष ठेवावं कारण इतकं होत असताना आम्हाला निधी देण्यामध्ये ते लक्ष ठेवत नाही आम्हाला निधी देत नाही आमचे जे हक्क आहेत ते आमचे हक्क आम्हाला अशाच पुढाकार घेताना दिसत नाही त्यामुळे त्यांनी अशा पद्धतीचं माझ्यावर प्रेम दाखवलं हे प्रेम त्यांनी माझ्यावर कायम ठेवावं हो अशी मी त्यांना विनंती नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केलेली आहे की राज ठाकरेंना उद्धव दिला आणि त्यांच्यामुळेच त्यांना पक्ष सोडावा लागला आणि आता का लाल मोठेपणा काय केला जातोय अशा प्रकारच टीका नारायण राणे असं आहे की नारायण राणेंना ना आता ला। तर ठाकरेंची जर काही प्रेम आला असेल तर आठ दिवसापूर्वी मनसेचे नेते श्री प्रकाशजी महाजन यांनी नारायण राणेंना त्यांची जागा दाखवलेली आहे तो जरा तुम्ही त्या क्लिप काढून व्हायरल करा नारायण राणे यांनी राजसाहेब ठाकरेंबद्दल किंवा त्यांच्या मुलानं जे वक्तव्य केलं त्याबद्दल प्रकाश महाजन यांनी सांगितलंय नारायण राणे हा अहसान परामोश माणूस आहे असं प्रकाश महाजन म्हणत ते तुम्ही वक्तव्य काढून बघा त्यामुळं मला असं वाटतं की त्यांनी दिलेलं उत्तर पुरेस आहे नारायण राणेनी इतरांची काळजी करण्यात आली तुम्ही तुमचा पक्ष का सोडलात तुम्ही पक्ष काढलात तुमचा आणि एक वर्षामध्ये आपला पक्ष का सोडलात त्याचं उत्तर महाराष्ट्राला द्या तुम्ही काँग्रेस पक्ष का सोडलात त्याचं उत्तर महाराष्ट्राला द्या तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या परवांच्या दिवशी चिपळूणच्या मेळाव्यामध्ये रवींद्र चव्हाणाला इशारा का दिला त्याच उत्तर द्या खरं तर हे नारायण राणे आणि हे राणे फॅमिली यांच्याबद्दल मी अनेक वेळा तुम्हाला सांगितलंय की मला प्रश्न विचारू नका कारण यांची चोच ही नेहमी नरकन परवांच्या दिवशी त्यांचा तो मंत्री असलेला तो नेपाळी वाचमन सारखा पोरगा दिसतो ना नेपाळी वाचमनच्या पोरग्यासारखा त्यानं कोणत्या भाषेमध्ये माझ्यावर टीका केली आणि हे मंत्री देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत आणि म्हणून अशांची ज्यांची चोच ही कायम नरकातच बुडालेली आहे अशा लोकांबद्दल पुन्हा मला प्रश्न विचारू नका असं दिसत त्याचा दसरा घेतलाय का तो तो रस्ता, तो रस्ता, तो रस्ता, तो भाजप किंवा असं आहे की मी माझ्या एका मुलाखतीमध्ये म्हणालो होतो मी आता सांगितलं की ज्यांची चोच नरकात बुडालेली आहे सातत्याने घाणेर चांगलं कधी बोलत नाही कोणाला कधी कोणाचा उल्लेख करत नाही कोणाचं वय बघत नाही कोणाचा अधिकार बघत नाही प्रत्येकाला घाणेरड्या शब्दामध्ये कोणाला भाषा वापरायची नाही अशा लोकांबद्दल मी मला पुन्हा पुन्हा प्रश्न विचारताय पुन्हा पुन्हा प्रश्न विचारताय दोन आले, आम हे घावर शारे, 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 शारे। कि दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे हे घाबरलेत का असं तुम्ही विचारताय आज तायत मी अनेक वेळा अतिशय मुद्द्याच सांगितलंय की उद्धव साहेबांनी एखादी प्रेस कॉन्फरन्स घेतली उद्धव साहेबांनी एखादी सभा घेतली की हे ज्यांचं नाव विचारतात ते फक्त प्रेस कॉन्फरन्स मध्ये घेऊन प्रेस मध्ये बोलतात गेल्या दहा वर्षामध्ये यांना महाराष्ट्रामध्ये पन्नास लोकांची सभा कोणी दिले का हे एकदा तपासून बघा ह्या राणेबद्दल हे राणे जे बोलता त्यांना पन्नास माणसांची सभा कोणी दिले का मध्यंतरी मला असं कळलं होतं की नारायणरावांनी आपल्या मुलाला सांगितलं होतं की भास्कररावांच्यावर बोलताना जरा जबाबदारीनं बोला पण त्यांचा पोरगा परवांच्या दिवशी जो बोललाय ज्या भाषेमध्ये त्यामुळं मला त्यांच्याबद्दल हे तो तोंड उघडावं लागतंय की त्यांची चोच ही नेहमी नरकातच बुडालेली असते हे पुन्हा एकदा मी सांगतो दापा राहिला प्रश्न परवानच्या दिवशी मी हजर नव्हतो याची फार तुम्हाला चिंता पडलेली आहे मुख्यमंत्र्यांना पडू द्या त्याचं उत्तर मी तुम्हाला दिलंय पण तुम्हालाही फार चिंता पडलेली आहे मी पक्षाचाच एक जबरदस्त असा मेळावा हा उरण मध्ये होता तिथले आमचे जिल्हा प्रमुख आणि माझी आमदार बरोबर होईल यांनी तिथे पक्षाचा मेळावा घेतला होता त्या मेळाव्याची तो मेळावा मी अगोदर घेतला होता आणि त्या मेळाव्या करता मी तिथे उपस्थित होतो माझ्या बरोबर आमचे दुसरे उपनेते विश्वनाथकर ते देखील होते त्यामुळं मी गैरहर जाणीवपूर्वक नव्हतो ओके मी सांगितलं ना मुख्यमंत्र्यांनी अशीच माझी काळजी घ्यावी यापेक्षा फार काय मला बोलायचं आवश्यकता नाही आज तीन कायदे शेतकऱ्यांच्या विरोधात काढले होते जवळ जवळ वर्ष तीन वर्ष शेतकरी हा उपोषणा करता बसला होता त्यांचे कसे हालाल सत्कारने सरकारने केले सात साडेसातशे शेतकरी त्यामध्ये मरण पावले ते पावल्यानंतर आम्ही हे कायदे का, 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 मागे घेतो असं सरकारने सांगितलं पण अद्यापपर्यंत आपल्या घोषणेची पूर्तता केलेली नाही चांगले शेतकऱ्यांच्या हिताचे कायदे आणलेले नाहीत म्हणून केंद्र सरकारचा निषेध करावा तेवढा थोडा आहे राज्य सरकारने निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून सांगितलं आणि आता सांगितलं योग्य वेळेला करू म्हणजे निवडणूक तोंडावर आल्यानंतर खोट्या घोषणा करायच्या आणि म्हणून त्यांचा देखील निषेध आम्ही करतो आणि आम्ही संपूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं कायम राहणार